जय श्रीराम. आणि या व्हिडिओजमध्ये थोडंसं एक शॉर्ट व्हिडिओजच बनवतो आपण. आणि या व्हिडिओमध्ये आपण थोडं मेजरली बनारसी पॅटर्न्समध्ये दाखवणार आहे आणि कमी रेंजपासून तर हेवी रेंजचे पॅटर्न्स दाखवणार आहेत आपण. आता हे बघू शकता, हे मशरू सिल्क्समध्ये आहे,
अच्छा.
थोडंसं सॅटिन फिनिश येतो त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. अच्छा सर, हे काय रेंज मध्ये चालू होतात आपल्याकडे?
त्याच्यानंतर हे असं पकडा तुम्ही 3,500-4,000 पासून या व्हिडिओमध्ये, तर आपण तुम्हाला 20-25 हजारच्या रेंज पर्यंत दाखवणार आहे.
हा.
पण व्हिडिओ एंड पर्यंत बघा, कारण की एंडिंग मध्ये प्युअर बनारसी मध्ये आपले स्वतःचे थोडे एकदम युनिक डिझाईन आहेत ते आपण दाखवणार आहे.
वाव. हा हा.
Is not there in the market. जर का तुमच्या घरी आता लग्न वगैरे असेल तर तुम्ही त्या गोष्टीसाठी येऊ शकता.
हम्म.
त्याच्यामध्ये मग कलर्स वगैरे पण भरपूर भेटतील तुम्हाला.
वाव.
हे 3, 4, 5 हजारच्या रेंज मधलेच आहे. ह्याच्यामध्ये अजून कमीमध्ये पाहिजे असेल तर ते पण अवेलेबल आहे, तुम्ही स्टोअरमध्ये येऊ शकता.
हम्म. हे थोडं अजून जास्त फॅन्सी डिझाईन मध्ये आहे.
त्याच्यानंतर हे पीस बघा, हे नीता अंबानी पण नेसली होती ही साडी.
हा हा हा.
त्याच्यामध्ये कमी रेंज ही डिझाईन, स्पेशली ही डिझाईन थोडी कमी रेंजमध्ये पण बनली आहे.
हम्म.
पण तुम्हाला माहिती आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स मध्ये फॅब्रिक्सला खूप प्राथमिकता, क्वालिटीला प्राथमिकता दिली जाते.
वाव, कलर बघा केवढा छान सुंदर ब्ल्यू कलर आहे. पिंक कलर मध्ये पण आहे. म्हणजे तुम्हाला 5-6 कलर बघायला मिळतील एका डिझाईन मध्ये. हे बघा, डार्क कलर मध्ये पण छान वाटतं.
हे एकदम युनिक डिझाईन आहे.
वाव, गोल्डन बघा, सुंदर इलेफंट डिझाईन आहे यावर. युनिक आहे बघा.
हे बघा ना, हे एलिफंट बुट्टी आहे, काहीतरी एकदमच युनिक आहे.
हो, युनिक आहे, सुंदर. वाव, पेस्टल कलर पण छान आहे बघा, सुंदर मस्त.
त्याच्यानंतर हे येवलाची ऍक्च्युली आपण दुसऱ्या फॅब्रिक्स मध्ये बनवून घेतली आहे कमी रेंजमध्ये, 8, 8.5, 9 हजारच्या रेंजमध्ये टिश्यू फॅब्रिक मध्ये बनवून घेतले बनारसवरून.
हम्म. हा, वाव, छान आहे ही पण. आणि त्याला ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे बघा.
येस.
कलर कॉम्बिनेशन सुरेख आहे. आणि हे फंक्शन मध्ये फार उठून दिसतात. असं त्याला ग्लॉसी ग्लॉसी लुक असल्यामुळे खूप उठून दिसतात हे कलर्स. सुंदर वाटतं बघा.
त्याच्यानंतर बनारसी ह्याच्यामध्ये हे बघू शकता,
वाव, हे पण छान आहे. हे काय रेंज पासून चालू होतं?
हे तुम्हाला हे जे आहेत हे पर्टिक्युलर आयटम्स, हे तसं आयटम 6,000चा आहे, 4,700 ला पडेल आपल्याकडे.
अच्छा, वाव, मस्त.
भरपूर म्हणजे भरपूर आयटम्स आहेत. त्याच्यामध्ये कलर रेंज तुम्ही बघू शकता.
आणि त्याचं फील फार म्हणजे एकदम सॉफ्ट साडी आहे, त्याच्यामुळे एकदम सुंदर आणि चोपून चापून बसते. छान आहे बघा.
नीचे के पट्टू सभी हो जाएंगे इतना. तर ज्या बनारसीमध्ये आणि तुम्हाला जाल वगैरे मध्ये तर भरपूर भेटतील, ते पण अवेलेबल आहे. ते व्हिडिओमध्ये नाही दाखवतो, पण आज या व्हिडिओमध्ये एकदम युनिक डिझाईन मी दाखवतोय, मीना जाल बनारसी,
वाव, आता हे पूर्ण हँडवर्क आहे बघा. इथे आता एक सिंगल कलर आहे बनारसी साडीचा, पण त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असं प्रत्येकी वेगवेगळ्या कलरचे थ्रेडीचं विविंग केलेलं आहे. ही स्पेशालिटी आहे. तर हे ओन डिझाईन्स आहे, शॉपच्या ओन डिझाईन्स आहेत बघा हे.
एकदम नवीन युनिक डिझाईन.
आणि हे म्हणजे ब्राईडच घेऊ शकतात असं नाही, पण साईड ड्रेसला पण असं एकदम सुंदर युनिक असं तुम्ही घेऊ शकता.
नाही, आता परवाच एक बस्ता झाला होता, तर त्याच्यामध्ये वरमाईनी घेतली.
अच्छा, आणि ह्या साड्या कशा असतात, इलिगंट आहेत, म्हणजे तुम्ही 10 वर्षानंतर जरी घातला ना त्या तितक्याच छान वाटतात, त्या खूप भारी वाटतात. हे बघा, हे पण कलर किती सुंदर आहे, पीच कलर मध्ये आहे बघा, खूप सुंदर. आणि प्रत्येक तुम्ही बघा, आता मी 3 साड्या दाखवल्या, तिन्हींचं वर्क वेगळं आहे प्रत्येकाचं, खूप सुंदर. हे बघा, हे बघा एकदम मस्त कलर आहे, खूप सुंदर, खूप सुंदर. रिच म्हणजे रिचच आहे बघा, केवढं सुंदर काम आहे. वाव, हे पण बघा डार्क मेहंदी कलर आहे सुंदर असा. ही जरी बघा केवढी छान आहे. आणि खरं म्हणजे ह्या साड्या जेव्हा एक्सपेन्सिव्ह असतात ना, त्याचं जरी आणि त्याचं नक्षी कामाचंच खरे त्याचे पैसे असतात, कारण जरी खूप खूप एक्सपेन्सिव्ह असते. हे बघा, वाव, बघा सुंदर असा पर्पल कलर आहे. तो व्हिडिओमध्ये थोडासा असा मध्येच लाईट ब्ल्यू दिसतो, रॉयल ब्ल्यू किंवा पर्पल दिसतो. हे बघा फ्लक्च्युएट होतो हा थोडा कलर.
तर कसं वाटलं तुम्हाला ओव्हरऑल हा व्हिडिओ, युनिक डिझाईन्स? आणि जर का लग्न सराई असेल, जर का तुमच्या घरामध्ये नसेल पण नातेवाईकांकडे जरी असेल तर त्यांना ताबडतोब हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्सला व्हिजिट करा. अजून भरपूर पैठणीमध्ये पण भरपूर कलेक्शन आहे, कांजीवरम, टिश्यूज आणि काय काय युनिक जर का कॉन्सेप्ट्समध्ये साडीज पाहिजे असेल तर ते पण भरपूर साडीज अवेलेबल आहेत. So please visit. Gold real gold sarees पण अवेलेबल आहेत. तर please visit Satyanarayan cloth stores.
केलं.
Start. तर नमस्कार, आणि आज आपण बघतोय Garhwal special video. Yes, Garhwal special video लग्नासराई खूप खूप म्हणजे खूप जोरात चालू आहे. त्याच्यामध्ये युनिक युनिक कन्सेप्ट आपण गढवालचे आता घेऊन आलो आहात. तर हे सगळ्या गढवाल तुम्ही असं पकडा 18.5 19 वगैरेच्या रेंजमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 14,900 13,800 अशा रेंजमध्ये भरपूर गढवाल्स बघायला भेटतील. युनिक कलर कॉम्बिनेशन वगैरे. मागच्या गढवाल महोत्सवाला पण तुम्ही जो रिस्पॉन्स दिला खूप खूप धन्यवाद. तो स्पेशली आपल्या मागच्या वेळेस एक जुलै ऑगस्ट मध्ये जो महोत्सव होता त्यासाठी खूप म्हणजे खूप प्रचंड रिस्पॉन्स मिळाला आणि युनिक कलर्स आणि कॉन्सेप्ट वगैरे भरपूर भेटतील तुम्हाला.
गडवालमध्ये कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आलेत आणि त्याच्या बॉर्डरला जी लोटसची डिझाईन आहे तर ती फार सुंदर आणि एकदम युनिक वाटते. हे बघा. आणि गडवालचं इथे ना जी वरची बॉर्डर आहे साडीची तिथे स्मॉल बॉर्डर आहे आणि जी खालची बॉर्डर आहे तिथे खूप मोठी हेवी गोल्डन एकदम छान सुंदर अशी जरी बघा. केवढे सुंदर कलर्स दिसत आहेत बघा.
Now look at this colour, fantastic colour, काय कलर आहे हा.
वाव
आणि I would like to thank you all the subscribers and viewers. भरपूर लोकांचे फोन पण असे आलेत की ते लोक डायरेक्ट युट्यूबवरती Satyanarayan silk, Satyanarayan cloth store type करतायत आणि आमचे वारंवार व्हिडिओ बघतायत. तर thank you, त्यासाठी खूप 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 धन्यवाद.
वाव, हा पण सुंदर आहे बघा. कलर कॉम्बिनेशन केवढं छान आहे बघा. त्याची बुट्टी बघा केवढी सुंदर आहे आणि ह्या खूप रिच दिसतात, एकदम छान मस्त. वाव, हे पण बघा कलर कॉम्बिनेशन म्हणजे लाईट आणि डार्क ब्ल्यू कलर मध्ये बघा. आणि ही आहे पदराची डिझाईन. पदराच्या डिझाईन मध्ये हे बघा, ही जी डिझाईन आहे ही पण थोडीशी वेगळी युनिक आणि हटके आहे.
दर्शक घर पे गए है. Now you can have a look at this sari.
wow, हे पण colour बघा. Sir, ह्या साडीच्या बॉर्डर बद्दल थोडंसं आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
ह्याचे जे बॉर्डर्स आहेत ते तुम्ही तिकडे काठ बघू शकता, एकदम फिरती काटे, नक्षी पण एकदम वेगळी आहे. युजली बॉडीमध्ये फिरता कलर देतो आपण, तर यावेळेस पदर आणि काठमध्ये फिरता कलर दिले आपण एकदम
आणि बॉर्डरला जरा रथ डिझाईन दिसते बघा, त्याच्यामध्ये मोर आहेत बघा, खूप सुंदर आणि एकदम बारीक काम आहे प्रत्येक डिझाईन मध्ये बघा.
एकदम युनिक युनिक डिझाईन आहे.
ह्या डिझाईन मध्ये मोर आहे, या डिझाईन मध्ये पण मोर आहे, भरपूर मोरांची डिझाईन आहे, खूप सुंदर वाटतं बघा. वाव, हा पण बघा एकदम व्हाईट आणि त्याला खूप सुंदर असं लाईट ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे, मस्तच. वाव, खूप सुंदर आहे बघा ही पण.
हा कलर पण बघू शकता तुम्ही, एकदम एकदम युनिक आहे.
रेड कलर, चॉकलेटी कलरचं कॉम्बिनेशन आहे, मस्त,
राणीमध्ये रेड कलर आहे, म्हणजे थोडा राणी टोन मध्ये.
खूप सुंदर.
नंतर मग मी त्यातले हे पण लाईट कलर मध्ये आहे बघा, सुंदर डिझाईन आहे.
वाव.
तुम्हाला कोणते कलर छान वाटतायत मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि अजून भरपूर व्हरायटी आहे, तर त्या सगळ्या व्हरायटी बघण्यासाठी एकदा सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली ब्रांचला 100% व्हिजिट करा. लोक लांबून लांबून येत आहेत. साड्यांची ज्यांना खरीच आवड आहे तर लांबून लांबून लोक येत आहेत. म्हणजे सिंगल सिंगल साडीसाठी पण रावेत, बानेर, कोथरूड, म्हाळुंगे, त्याच्यानंतर बॉम्बे पुणा हायवे, लोणावळा, खडकवासला वगैरे वरनं किती आलेत. पण सगळ्यात जास्त लोक आलेत धनकवडी कात्रज, वारजे धनकवडी कात्रजवरून सगळ्यात जास्त लोक आलेत.
बापरे, वाव, ही पण किती सुंदर बघा, एकदम मस्त असा अबोली कलर आहे बघा. मोरांची डिझाईन तुम्ही समोर बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आहे, खूप मस्त.
कलेक्शन तर अजून असं युनिक युनिक कलेक्शन बघायचं असेल तर प्लीज व्हिजिट सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स आणि कमेंट करून प्लीज सांगा की कसं वाटलं किंवा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओज कसले बघायचे आहेत, तर कोणत्या प्रकारची, येस, कोणत्या प्रकारची साडी आवडली किंवा आवडेल बघायला, तर
कोणत्या प्रकारची साडी बघायला आवडते ते आम्हाला कमेंट मध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला ती साडी आम्ही दाखवणार नक्की.
100%. Thank you, thank you.